माढ्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात बंडाळी होण्याची शक्यता आहे. पवारांचे अत्यंत विश्वासू अभय जगताप यांनी बंडाचं निशाण फडकवलेलं आहे. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी देण्याची कुणकुण लागल्यानंतर अभय जगताप यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यानंतर अभय जगतापांनी माण तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांची बैठक बोलावली. यावेळेस सर्वांनी एकमुखी अपक्ष उमेदवारी लढवण्याची मागणी केली आहे. शरद पवारांनी जशी एकनाथ खडसे यांना घेऊन चूक केली हे मान्य केलं, तसंच मोहिते पाटील यांना घेऊन ते चूक करतायत अशी प्रतिक्रिया अभय जगताप यांनी दिली.
पवार साहेबांनी जे उमेदवार आमच्या इकडे डिक्लेअर केला होता थोडासा, म्हणजे आमच्या उत्तर कोरेगावमध्ये त्यांची भेटीगाठी सगळीकडे झालं, आम्हाला असं वाटलं की अभयदादांना तिकीट भेटेल किंवा अभयदादांचा विचार या क्षणी होईल. पण तसं काय अजून अजून बी त्यांच्या मनात काय असेल काय सांगू शकत नाही. अजून त्यांचा विचार बदलावा या विचारांना आम्ही नांदवळकर सगळे त्या अभयदादांच्या पाठीमागे राहू.
की खडसेंना घेतली ती चूक झाली, कदाचित भविष्यात मोहिते पाटलांना घेतली ही पण चूक झाली असं म्हणले तर त्यात काय <laughs> वावगं नाही होऊ शकतं. आज तागायत ज्या उमेदवारांची उमेदवारी डिक्लेअर होणार आहे त्यांनी सुद्धा आम्हाला फोन करून विचारणा केली नाही. उद्या भविष्यात काय होणार आहे, त्यांच्या गाडीमध्ये बसून आमचेच विरोधक इथे येऊन त्यांचा प्रचार करणार आणि आम्ही फक्त सतरंजा उचलणार.